केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नुकतेच संसद भवनात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत आंबेडकर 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 हे नाव घेण्याची लोकांची फॅशन झाली आहे. एवढेच जर देवाचे नाव घेतले असतं तर मेल्यानंतर स्वर्गात जागा मिळेल असे आक्षेपार्ह वक्तव्य केले. अमित शहाच्या या असंवैधानिक वक्तव्याचा वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. जातीयवादी भूमिकेतून वक्तव्य करणाऱ्या अमित शहा यांच्यावर गुन्हा दाखल करावा व त्यांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करण्यात यावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने आपणास करण्यात येत आहे. वादग्रस्त वक्तव्याचे गांभीर्य लक्षात घेऊन अशा जातीयवादी गृहमंत्र्याला पदावरून हकालपट्टी करणे हेच योग्य राहील. असे न झाल्यास वंचित बहुजन आघाडी जिल्हा परभणीच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल, याची कृपया दक्षता घ्यावी. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विशाल गायकवाड, परभणी.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.